हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Muster. मस्टरचा मराठीत अर्थ गोळा करणे, जमा करणे, एकवटणे, एकत्र बोलावणे, एकत्र येणे, जमाव, जमवलेले सैन्य किंवा हजेरी पत्रक होत आहे. मस्टरला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, He nourished me to muster my courage. दुसरा वाक्य आहे, He could muster only 124 votes at the election. तिसरा वाक्य आहे, Muster all the students you can find. चौथा वाक्य आहे, Where can we muster up more soldiers? Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.